कान फुकीन आणि मग त्याचं नाव कानात ठेवीन. सध्या देवेंद्र फडणवीस साहेब त्याच भूमिकेत आहे. आत्यावानी पोलिसाच्या कान फुकी दे, कर गुन्हा दाखल, कर गुन्हा दाखल. आत्याच्या भूमिकेत साहेब सध्या. त्यांच्या पोटातले नळ इतके फुगलेत मराठा द्वेषानं टम झालेत. आत्या कानात बोलती आणि आमचं काय होईल? काढले बोर्ड काढा. मी सगळ्या महाराष्ट्रातल्या मराठ्याला सांगून टाकलं, बोर्ड फक्त आपण नाही काढायचं, पोलिसांना म्हणा तुम्ही तुमचा काढून नाही, म्हणजे गृहमंत्र्यावर येतं इथे. पोलिस बी काढून नेतात कणाकण, ते बी ढेले पडानात काढून नाही म्हणल्यापासून. बर आता नेले ना, आता आमचे होते चलो मुंबई. आता समजा तुमचे उद्या त्याला बोर्ड लागले सभेचे, चलो सोलापूर, चलो बार्शी, तुम्ही कुठे लावणार आहेत? आमच्याच गावात ना.